पूजन भायो आज हरिनामा, विठ्ठल विठोबा रखमाई, विठ्ठल विठोबा. समर्थ श्री.
मी सुशील चिंतामणराव थडवे, राहणार गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आज जवळजवळ 10 वर्षापासून गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव इथली दिंडी आमच्या इथे येत आहे. जशी दिंडी आली तशी माझ्या घरावर व माझ्यावर फार सुख समृद्धीचा वर्षाव झालेला आहे. आमच्या आर्थिक स्थिती सुद्धा फार झालेली आहे आणि यांची स्थिती सुद्धा फार चांगली झालेली आहे सामाजिक स्थितीमध्ये बी. जसे महाराजाच्या पादुकाचे आमच्या घराला पायी लागले आणि पाऊल लागले, दिंडीचे पाऊल लागले. खरं तर दिंडी ही कोणाला भेटत नसती, पण योगायोगानं नशिबानं आम्हाला गजानन महाराजाच्या पादुका संस्थांची दिंडी लाभलेली आहे आणि त्यामुळं आम्हाला फार आमच्या समाजामध्ये, परिवारामध्ये फार आमची उन्नती प्रगती झालेली आहे.
मुंडगावच्या गजानन महाराजाची पादुका ज्या आहेत ते येण्याच्या आधीच आम्हाला इतका आनंद होते आणि आमच्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न होते. लेकरं बाळ सगळे एकदम खुश राहतात आणि देवाची कृपा अशीच आमच्यावर कायमस्वरूपी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुला काय वाटलं दिंडी आपली?
निश्चित. तुमचं नाव नाही सांगितलं, नाव.
मी रेणुका सुशील थडवे, गंगाखेड तालुक्यातून बोलत.
निश्चित संत गजानन महाराज आपल्यावर खूप कृपा करतील. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद सदैव मिळेल आणि तुमच्या हातून भगवान परमात्मा सतत सदैव नेहमी निरंतर सत्कार्य करत राहो, व्हावं, घडावं हीच प्रभूला विनंती करतो.
आईला
आणि या ठिकाणी तुमचा परिचय सांगा, परिचय सांगा, परिचय, नाव सांगा.
नाव सांगा.
शोभा थडवे.
बोला.
जवळ.
खूप आनंद होत होता, हा दरवर्षी येत होता ती. ते थोडं नाराज वाटते, माझा मुलगा गेला म्हणून, त्याच्या नावानं दिंडी होती ना. तर आता काल खूप उशीर झाला, त्याच्यामुळे थोडं फजिती तुमची सगळ्याची झाली. असंच असंच दरवर्षी येत जा, समाधान वाटते आम्हाला, चांगलं
नाही, पाऊस आता कसं वारकरी म्हटल्यानंतर ऊन. हा.
महाराजाचा आशीर्वाद.
वाटते. आशीर्वाद महाराजाचा सगळ्या लेकरा बाळाला माझ्या हेच पाहिजे, दुसरं काही पाहिजे नाही मला. हो हो, बस. खूप आनंद होतो. आली आली म्हणलं की लेकरं सुद्धा हे करतात, वाट बघतो आम्ही तुमची दरवर्षी.
निश्चित येतील असं गजानन बाबा तुमच्याकडे येतील.
हा?
तुमच्यावर गजानन बाबाची कृपा आहे म्हणूनच महाराज तुमच्याकडे येतात, चरण पादुका तुमच्याकडे येतात.
हो, तशीच राहू द्या. हो हो हो
बाकीच्या पादुका वेगळ्या असतात, पण ह्या ज्या पादुका आहेत महाराजांनी दिलेल्या पादुका आहेत, ह्या कोणी म्हणजे संस्था तयार करून पंढरपुरात नेल्या नाहीत.
हो ना. हा.
ह्या प्रत्यक्ष गजानन महाराजांनी झामशिंगाला दिलेल्या पादुका आहेत आणि पुंडलिक वोकरेला स्वप्न दृष्टांत देऊन दिलेल्या पादुका आहेत. असा हा योग आहे. आणि म्हणजे आपण गजानन बाबाला बघितलं नाही, पण पादुका पाहिलं, ज्या पादुकांना महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, त्यामुळे प्रत्यक्ष ते महाराजच आहेत.
नेलं तर येऊच ना कधी देवाला पण गजानन महाराजाला बघायला जाऊ आम्ही.
तुम्ही आमच्या संपूर्ण दिंडीची व्यवस्था केली, उत्तम व्यवस्था केली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. शुभेच्छा. रामकृष्ण हरी. जय गजानन.